मंडळी, तर hasyjatra फेम आणि आमचे शेजारी जुने अन्शुमन विचारे आमच्या घरी आज जेवायला आले होते. तर या सगळ्या व्हिडिओमध्ये आमच्या गप्पा टप्पा, जेवणाचा मेनू किंवा त्यांची झालेली आमच्याशी भेट हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. <laughs> हॅलो, हां बोला ना. हां बरं, जेवायला येणार आहे? ओके, आधीला सांगते. हो हो चालेल चालेल, हो बनवते बनवते जेवण. हो ठीक आहे, या या, चालेल. ए आधी, ए आधी, अंशुमन काका जेवायला येत आहेत आपल्याकडे, कळलं काय? चल जेवणाची तयारी करूया पटापट, जेवण बनवते सगळं. चल बंद कर. तर मंडळी, आमचे जुने शेजारी मुंबईला असतानाचे आणि ह्यां माझ्या मिस्टरांचे खास मित्र अन्शुमन विचारे तर जेवायला येणार म्हटल्यावर माझी ही गडबड सुरू झाली. त्यात गणेश जयंती आणि माझा नेहमीचा गुरुवार, नैवेद्याचं जेवण तर बनवायचंच होतं. तर ही सगळी तयारी माझी झाली. अगोदर बोलला असतं तर अजून काहीतरी बनवता आलं असतं.
हे काय
<laughs>
हिच्या हातची चिकन बिर्याणी खाऊन बघ, मग कळेल तुला. ऑर्डर भरपूर असते आमच्याकडे.
काय बोलतेस?
हो, आता बिर्याणीचा व्यवसाय सुरू केला. इथे कंटाळा येतो रिकामी बसायला, म्हणजे काहीतरी केलं ना वेळ पण जातो तेवढा.
मुंबईत आहे, इथे फोडणीचा भात आहे.
पण तुला सांगू, इथे बेस्ट आहे.
हां हो, खरंच बेस्ट आहे.
तुला मी सांगतो, तुला असं वाटत असेल की इकडून तिकडे आलो, ह्याच्यासारखं लाईफ नाही आहे.
हो, गावच्यासारखं नाही लाईफ. आलेलो ना तेव्हा थोडासा कंटाळा वाटायचा, पण आता कसं खरंच सांगते, निसर्ग इतका
आता
आपण
छान वाटतं ना.
मुंबईला जमत नाही.
ड्रास्टिक चेंज होतं ना.
हो हो, खरंच मस्त वाटतं आता इथे. तुम्हाला काय भाजी वगैरे बोला मग.